AW पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांचे फॉर्म Approval झालेले आहेत आणि बँक सीडिंग स्टेटमेंट पण ओके असेल तर तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होत आहेत. ज्यांचे पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी 17 तारखेपर्यंत वाट पाहायची आहे. 17 तारखेपर्यंत तुमचे पैसे जमा होतील. परंतु आता ज्यांचे फॉर्म Approval झालेले नाहीत त्यांचे फॉर्म आता Approval होण्यास सुरुवात झालेली आहे. ते कसं चेक करायचं, तर या ठिकाणी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही तुम्हाला लिंक देण्यात आलेली आहे ती लिंक तुम्हाला त्या लिंकवरती जायचं आहे. यानंतर लिंकवर गेल्यानंतर तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल. या ठिकाणी पहा, ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर वेबसाईट पूर्णपणे व्यवस्थितपणे तुम्हाला लोड होऊन द्यायची आहे. लोड झाल्यानंतर बघा, या ठिकाणी पोर्टलवर एकूण अर्जांची संख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि पोर्टलवर एकूण जी काही अर्ज मंजूर झालेली आहे ती या ठिकाणी संख्या दिलेली आहे. आता तुम्हाला तुमचं लॉगिन करायचं आहे. अर्जदार लॉगिन या ठिकाणी तुम्हाला क्लिक करा. या ठिकाणी मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे सुरुवातीला. यानंतर तुम्हाला पासवर्ड या ठिकाणी जो काही दिलेला असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जवळजवळ सध्या आता 2600 लाडक्या बहिणींचं या ठिकाणी अर्ज मंजूर झालेला आहे. आता मोबाईल नंबर टाकला तुम्ही, पासवर्ड टाकला. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा जर चुकला तर रिफ्रेश करायचा आहे तुम्हाला. आणि कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी जे काही खाली लॉगिन आहे त्या लॉगिनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉगिनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म तुमच्यासमोर ओपन होतील. या ठिकाणी केलेले अर्ज बघा, या ठिकाणी लॉगिन सक्सेसची सुद्धा तुम्हाला ग्रीन टिक दिसेल. यानंतर पहा, तुम्हाला केलेले अर्ज यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. केलेले अर्जवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही अर्ज केलेले आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिसतील. या ठिकाणी पहा, या ठिकाणी माझ्याकडे जे काही अर्ज आहेत ते सध्या पेंडिंगमध्ये आहेत, परंतु बऱ्याच जणांची काय झालेले आहेत, ॲप्रुव्हलसुद्धा झालेले आहेत, परंतु माझ्याकडे जे अर्ज आहेत सध्या ते पेंडिंगमधले आहेत. जर तुम्हाला जे काय माहिती भरलेली आहे या ठिकाणी आयचं बटन दिसत आहे, जे काय डोळा जे काय आयचं बटन आहे ते या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकता. पेंडिंग अर्ज तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पहा, तुम्हाला नो रिमार्क या ठिकाणी टिपण्यांच्या खाली नो रिमार्क दिसत आहे. ज्यावेळी तुमचा फॉर्म Approval होईल किंवा रिजेक्ट जरी झाला असेल तर त्या ठिकाणी रिमार्क तुम्हाला दिसेल, कशामुळे रिजेक्ट झालेला आहे, आणि Approval झालेला असेल तर कशामुळे Approval झालेला आहे हे पण तुम्हाला सांगण्यात या ठिकाणी येईल. तर बघा, या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म चेक करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जरी फॉर्ममध्ये जर काही कशामुळे रिजेक्शन झालेलं आहे हे जर दिलेलं असेल तर ते तुम्ही एडिटसुद्धा करू शकता आणि तुम्ही पुन्हा लॉगआउट करून थांबू शकता.